नमस्कार, मी Rahul Mahajan, माझं गाव माझा गणपतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील प्रसिद्ध अशा लालबाग राजाच्या मंडळाच्या ठिकाणी आलो आहोत. आपण या ठिकाणी ज्याप्रमाणे मुंबईमध्ये लालबागचा राजा प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे पाचोरा तालुक्यातील पाचोरा शहरातील हे लालबाग राजा मंडळ प्रसिद्ध आहे. ज्याप्रमाणे मुंबईत अनेक दिग्गज नेते, नागरिक, मोठे मोठे व्यापारी त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, या ठिकाणी देखील पाचोरा शहर आणि तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील अनेक दिग्गज मंडळी दर्शनासाठी येत असतात. आणि या ठिकाणी ग्रामीण भागासह शहरी भागातून नागरिकांची मोठ्या प्रमाणावर संध्याकाळी वर्दळ असते. 10 दिवस अतिशय खूप मोठा एक यात्रा महोत्सव या ठिकाणी साजरा होतो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, या ठिकाणी मेल्याचं स्वरूप देखील या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आपल्यासोबत मंडळाचे काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम राबवण्यात येतो. आपल्यासोबत सागर भाऊ आहेत.
या मंडळाला आमच्या 32 वर्ष झालेले आहे आणि विविध प्रकारे आम्ही सामाजिक कार्य इथे करतच होतो. नंतर मागील 3 वर्षापासून आम्ही एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे, पाचोरा लालबाग राजा चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने. या ट्रस्टच्या माध्यमातून आता आम्ही सामाजिक कार्य करत असतो. गणेशोत्सव हा एक प्रमुख आमचा उद्देश आहे. येथे पाचोरा लालबाग राजा चॅरिटेबल ट्रस्टद्वारे आमदार साहेब यांच्या लोकनिधीतून आणि तसेच आपले जे परिसरातील नागरिक आहे त्यांच्या सहकार्यातून येथे मंदिर सुद्धा आम्ही लालबाग राजांचं स्थापन करीत आहोत. तसेच ह्या राजाची ख्याती ही नवसाला पावणारा राजा असे आहे. येथे अनेकांचे नवस पूर्ण होते. मागील 3-4 वर्षापूर्वी असे होते की एवढे नवस पूर्ण झाले होते लोकांचे, नारळ एवढे आले होते आम्हाला की त्यांना आम्ही भंडारा म्हणून खोबरा पाक तयार करून पूर्ण 10 दिवस 8-10 दिवस वाटलं होतं. आणि यावर्षी सुद्धा 2 लोकांचे नवस पूर्ण झाले. एकाने चांदीचे उंदीर बाप्पांना अर्पण केले, एकाने चांदीच्या दुर्वांची माळा अर्पण केलेली आहे.
आपल्यासोबत रोहन दादा आहेत, ते देखील आपल्या मंडळाच्या माध्यमातून प्रतिक्रिया व्यक्त करणार आहेत. दादा, काय सांगशील?
दादा, जवळजवळ पाचोरा म्हटलं, पाचोरा भडगाव तालुका म्हटला तर त्रिमूर्ती मित्र मंडळ नावाने प्रसिद्ध असलेलं, त्याच्यानंतर आता पाचोराचा लालबाग म्हणजे कुणीही एका शब्दात किंवा लगेच विचारल्याबरोबर सांगतात की हो आम्हाला माहिती आहे. तर आज पाचोरा भडगाव तालुक्यात जवळजवळ हजारोंच्या संख्येने लोक इथे येतात. 10-11 दिवस आम्ही फक्त नुसतं गणपती स्थापन करून फक्त उत्सव चालू आहे असं नाही, तर सगळे विविध सामाजिक उपक्रम त्याच्यामध्ये घेत असतो. रक्तदान शिबिर असतील, लहान मुलांसाठी वेगवेगळे मार्गदर्शनपर शिबिर असतील, त्याच्यानंतर अथर्वशीर्ष पठणसारखे जे काही विधिवत पूजा असतात या देखील आमचे 10 दिवस सुरू असतात. तसंच तुम्ही जर बघाल तर आकर्षण म्हणून नैसर्गिकरित्या आमच्याकडे जत्रेचं स्वरूप थोडक्यात तयार होतं. असं पहिलंच गणपतीचं माझ्या मते मंडळ असेल की ज्या ठिकाणी जत्रेचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं.
सध्या अत्याधुनिक युगामध्ये यात्रा महोत्सव वगैरे हे काळाच्या पडद्याआड होत चाललंय, आपण त्याला प्रोत्साहन म्हणून हे सगळं घडवतात.
हे बाप्पाच घडवून घेतो किंवा घडवून आणतो असं आम्ही म्हणतो की आमच्या कुठलेच मनोरंजन नसताना देखील सगळे छोटे छोटे स्टॉल येणं असेल किंवा जत्रेचं स्वरूप येणं असेल, हे त्याच्या माध्यमातूनच ते घडतं.
मुंबईत लालबागचा राजा आहे, परंतु पाचोऱ्यात देखील आमच्याकडे लालबागचा राजा आहे. आपल्यासोबत एक दादा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल एक व्यापारी म्हणून आपण?
आपलं लालबागच्या राजाचा मित्रमंडळ चॅरिटेबल ट्रस्ट हा पाचोऱ्याचा मोठा मंडळ मानला जातो आणि आमदार किशोरप्पा पाटील कार्यसम्राट यांनी आम्हाला ह्या ओपन प्लेसची डेव्हलपमेंट सुद्धा करून दिली. त्याच्यानंतर ओपन प्लेसचा गाभारा सुद्धा आम्हाला मंदिराचा सारखा बांधून दिला त्यांनी. आणि आम्ही फक्त गणपती हा फेस्टिवल आम्ही इतकाच नाही करत, आम्ही कोजागिरी पौर्णिमा सुद्धा करतो लालबाग राजा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे. होळीचं रंगपंचमीचंही आयोजित करतो आम्ही. आणि बाकीचे जे सण त्योहार असतात लेडीज वर्गाचे वगैरे, ते लहान पोरांची महिला मंडळ बी स्थापन झालेली आमची इथे. बाकीचे सर्व कार्यक्रम लालबाग राजा हे चॅरिटेबल ट्रस्ट करतो.
म्हणजे एकंदरीत वर्षभर या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम, ते जे काही आपले कार्यक्रम असतात, सण असतात, उत्सव असतात, हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे ते या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून साजरे. आपल्यासोबत राहुल दादा आहेत. राहुल दादा, काय सांगशील, तुमचा व्यवसाय महिलांशी जोडलेला आहे, तर तुम्हाला काय महिलांसाठी काय आव्हान कराल?
हो. महिला मंडळ त्याच्यासाठीच महिला मंडळ लालबाग राजा महिला मंडळ स्थापन केलं त्याच्यासाठी.
लालबाग राजा मित्र मंडळाच्या माध्यमातून तमाम पाचोरा भडगाव तालुक्यातील मतदारसंघातील शिवाय जिल्ह्यातील नागरिकांना, महिलांना, बंधू भगिनींना या ठिकाणी यावं आणि लालबाग राजाला जे पोहोचू शकत नाही त्यांनी या ठिकाणी दर्शन घ्यावं अशी या मंडळाच्या माध्यमातून आवाहन करत आलं आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan. बोला गणपती बाप्पा.